मी बाई खेळत होते लाट, मी बाई खेळत होते लाट.
मी बाई खेळत होते राट, मी बाई खेळत होते राट.
दारी पाहुणा बंधू ग,
दारी पाहुणा बंधू ग,
त्याला भोजन काय ग,
त्याला भोजन काय ग,
त्याला भोजन काय ग,
त्याला भोजन काय ग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर काल गौराईचं आगमन झालेलं आणि आज पूजन पण होतं आणि उद्या आहे विसर्जन. तर आजची रात्र ही महत्त्वाची असते, कारण आजच्या रात्री ही गौराईला रडवण्याची रात्र असते. आजच्या रात्रीला गौराईला रडवलं जातं. तर ते कशा पद्धतीने केलं जातं आमच्या कोकणामध्ये, चला तुम्हाला पण दाखवतो.
मला सलाबंदी सूप ग, सगळे मला सलाबंदी सूप.
तुम्हाला बंधू घेई मला सोलाबंदी सुपग, असा घेई मला सोलाबंदी सुपग.
शनीच्या पोटी पार्वती जन्मेला शनिवारी ग, जन्मेला शनिवारी ग.
अंजनीच्या पोटी पार्वती जन्मेला शनिवारी ग, जन्मेला शनिवारी ग.
जन्मेला शनिवारी ग, जन्मेला शनिवारी ग.
असा जन्मेला शनिवारी ग, जन्मेला शनिवारी. मी बाई खेळत होते राट, मी बाई खेळत होते राट.
मी बाई खेळत होते लाट,
मी बाई खेळत होते राट, मी बाई खेळत होते राट.
राट केलाय साजणी जोड्या लावा चौघी जणी.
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 मी बाई खेळत होते लाट, मी बाई खेळत होते लाट.
मला टाकून गेली अशी बाई नखरेवाली मला टाकून गेली.
गेली बसुनी गांजत गाय जिनवाल्याच्या नादात.
गेली बसुनी गांजत गाय जन्माल्याच्या नादात.
गेली बसुनी गांजत गाय जिनवाल्याच्या नादात.
गेली बसुनी गांजत गाय जंगलाच्या नादात.
हातात कारल्याची बेली रंगमाली नाली.
हातात कातलाची बेली रंगमाली नाली. आदळली बाई
पंचमीचे पुजले नाग, पंचमीचे पुजले नाग,
पंचमीचे पुजले नाग, पंचमीचे पुजले नाग.
कोण आली मागो माग साजनी बाई, मागो माग साजनी बाई,
कोण कोण आली मागो माग साजनी बाई.
दारी पाहुणा बंधू ग,
दारी पाहुणा बंधू ग,
त्याला भोजन काय ग,
त्याला भोजन काय ग,
त्याला भोजन काय ग,
त्याला भोजन काय ग.
जिरासारीचा भात ग,
जिरासारीचा भात ग,
जिरासारीचा भात ग,
जिरासारीचा भात ग.
वरती तुपाची धार ग,
वरती तुपाची धार ग.
लपेला बेलाच्या आड सूर्य, लपेला बेलाच्या आड,
लपेला बेलाच्या आड सूर्य, लपेला बेलाच्या आड.
बेलाच्या पानाची आवड शंकर देवाला,
बेलाच्या पानाची आवड शंकर देवाला,
बेलाच्या पानाची आवड शंकर देवाला,
बेलाच्या पानाची आवड शंकर देवाला.
उभ्या.
न्यायची तुझ्या घरी पेरवायला, पेरायची उद्या पेरणी.
काय जाते
एक नंबर आहे.
सासऱ्याला अंधन काय द्यालो, अंधन काय द्यालो.